नमस्कार मित्रांनो, मी क्रांती भारती, संचालिका I B I I S Latur. NEET जेईच्या अराजकतेतून बाहेर पडा आणि यू पी एस सीच्या मार्गाने स्वतःला आणि देशाला बदला. मित्रांनो, आपण गेली कित्येक वर्षापासून महाराष्ट्राची परिस्थिती अनुभवत आहोत की आपल्या महाराष्ट्रामध्ये दहावी झाल्यानंतर काय करायचे, तर सर्वांना फक्त आणि फक्त डॉक्टर आणि इंजिनियरच बनायचे आहे. असे का? मित्रांनो, डॉक्टर आणि इंजिनियर या तर व्यवस्था आहेतच, पण त्या व्यतिरिक्त आपल्या देशामध्ये अनेक अशा व्यवस्था आहेत की ज्यांच्या माध्यमातून कार्य करून तुम्ही एक उत्तम व्यक्तिमत्व स्वतःचं घडवू शकाल. मित्रांनो, दिशाभूल करून जबरदस्तीने विद्यार्थ्यांना तुम्ही नीट जेईकडे पाठवता आणि सर्व गर्दी एकाच ठिकाणी येऊन थांबते. मला खरंच सांगा की ती जमलेली सर्व गर्दी खरंच यशस्वी होत असेल का? त्यातील कित्येक विद्यार्थी त्यांचे वेगळे वेगळे स्वप्नही असू शकतील. मी जेवढ्या विद्यार्थ्यांना भेटले, त्यांच्याशी बोलले, त्यावरून मला बऱ्याचदा असं लक्षात आलं की मी त्यांना हा प्रश्न विचारला की तुम्ही नीट जेई कशासाठी करताय, तर मला फक्त एकच उत्तर मिळालं की मम्मी म्हणली म्हणून, पप्पा म्हणले म्हणून, माझे शिक्षक म्हणले म्हणून किंवा माझा सगळा ग्रुप मित्रांचा नीट जेईकडे जाणार आहे या कारणाने मी नीट जेई करून मला डॉक्टर किंवा इंजिनियर बनायचंय, हे उत्तर मला आलं. परंतु मित्रांनो, करिअर हे कुणाच्या सांगण्यावरून घडतं का हो? करिअर घडण्यासाठी स्वतःची मधली जिद्द हवी, इच्छा हवी, त्यातल्या त्यात तुमचं स्वतःचं टॅलेंटही हवं आणि तुमच्यात त्या स्किल्स सुद्धा हव्यात. परंतु मला या गोष्टीचं अतिशय दुःख वाटलं की फक्त आणि फक्त सर्व गर्दी एका दिशेला जात आहे म्हणून माझा विद्यार्थी त्याच दिशेला जावा किंवा माझा मुलगा मुलगी त्याच दिशेला जावा तरच आम्ही तिथं सिक्युअर आहोत, सेफ आहोत, नाही तर दुसऱ्या दिशा या सगळ्या म्हणजे त्याच्यामध्ये कोणतंच तथ्य नाही असं आपण ठरवून टाकलं का? असा प्रश्न प्रत्येकाला पडायला हवा. आजच्या काळामध्ये मी अनुभवलेल्या गोष्टी, सुरुवातीला आपण विद्यार्थ्यांना दहावी झाली की पहिल्यांदा तू नीट जेई कर असं म्हणतो आणि त्यांना आपण एकाच क्षेत्राकडे वळवतो, ते म्हणजे सायन्स. अहो मला सांगा की सगळेच विद्यार्थी सायन्सचेच असतील का? काही विद्यार्थी ॲडमिनिस्ट्रेशनकडे जाणारे असतील, काही विद्यार्थी सायंटिस्ट बनणारे असतील, काही विद्यार्थी मॅनेजमेंटकडे जाणारे असतील, काही विद्यार्थी वेगळ्या वेगळ्या क्षेत्रामध्ये जाण्यासाठी सुद्धा तयार असतील. परंतु आपण त्यांना त्यांच्या बाकीच्या सगळ्या दिशा बंद करून त्यांना फक्त एकाच दिशेकडे जाण्यासाठी प्रवृत्त करतो, दबाव देतो की तू पहिल्यांदा नीट जेई करून बघ आणि मग त्यानंतर नाही सक्सेस झालं तर पाहूत. असं का?
अहो, जीवनातला दोन वर्षाचा निर्णायक तुमचा जो वेळ आहे तो अत्यंत वाईट पद्धतीने वाया जातो. ज्या विषयामध्ये तुम्हाला स्वतःचा इंटरेस्टच नाही, तुमचे ते स्किलच नाहीत, तुम्हाला मॅथ्स आवडतही नाही आणि तुम्ही ते जमतही नाही, तरीही तुम्ही जेई करायला जाता, तर कसं सक्सेस मिळेल, कसं यश मिळेल? मग तुम्ही त्या एकदा प्रवाहाला लागलात ना की मग बाकीच्या सगळ्यांचा तुमच्यावरती दबाव निर्माण व्हायला लागतो की तू सक्सेस का नाही झाला. मग तुमचेच पहिल्यांदा आई वडील समजव समजून घेण्याचा प्रयत्न करतील, परंतु तुमचे मित्र, तुमचे नातेवाईक, तुमचा समाज तुमच्यावरती दबाव द्यायला लागतो. आणि तो दबाव असा असतो की तू सक्सेस का नाही झालास, तू यशस्वी का नाही झालास. अहो, यशस्वी होण्यासाठी फक्त प्रवाहाकडे जाणं महत्वाचं नसतं, पण तुम्ही कोणत्या दिशेला जाताय, तुम्ही का जाताय, तुमचं कारण काय हेही महत्वाचं आहे. तुम्ही डॉक्टर बनताय, पण तुमचं डॉक्टर बनण्याचं कारण काय, तुमचा उद्देश काय, हाही अत्यंत महत्वाचा आहे. कोणी म्हणलं म्हणून उद्देश निर्माण होत नसतो. तुमच्या आतून काहीतरी एक इच्छा पाहिजे असते की डॉक्टर बनून मला ही सेवा करायची, मला लोकांची सेवा करायची, त्यांच्यासाठी मला काहीतरी करायचं, हा उद्देश असू शकतो. तुम इंजिनियर बनून देशाला घडू घडवण्याची तुमची इच्छा आहे वेगळ्या वेगळ्या क्षेत्रात जाऊन, मग ते सिव्हिल असो, इलेक्ट्रिकल असो किंवा वेगळे वेगळं मेकॅनिकल असो, तर तुम्हाला ते करण्याची इच्छा अतोनात असेल तर त्यांनी नक्कीच नीट जेईकडे जावं आणि बिलकुल त्यांचं स्वप्न साकारावं. परंतु असे स्वप्न पाहणारे त्या दिशेला जातात म्हणून बाकीच्या सर्वांनी पण तुम स्वतःचे स्वप्न नसताना, स्वतः स्किल टॅलेंट काही नसताना तुम्ही त्या दिशेला जाताय, हे कितपत योग्य? मित्रांनो, आज मी तुमच्या समोर या मुद्द्यावरती अतिशय उत्सुकतेने आलेली आहे, कारण हे समाजामध्ये आपण सातत्याने पाहत असताना सुद्धा याच्यावरती कोणी बोलत नाही. यामध्ये भरडले जाणारे विद्यार्थी, त्यांचं भविष्य आपण आपल्या उघड्या डोळ्यांनी पाहतो, तरी सुद्धा आपण त्यावरती काहीच बोलत नाही. असं का घडतं? त्यासाठीच मी इथं बोलण्यासाठी मी आलेली आहे. मित्रांनो, मी अशी परिस्थिती पाहिलेली आहे. सुरुवातीला नीट जेई करण्यासाठी आपण एखाद्या विद्यार्थ्याला त्या प्रवाहाला लावतो, तो सक्सेस नाही झाला तर त्याला रिपीट कर म्हणतो, त्याला रिपीट करण्याचं बळ देतो की नाही नाही तू यावर्षी नक्कीच करशील, तू सक्सेस मिळवशील, असं विनाकारणचा आत्मविश्वास त्याच्यामध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न करतो. पण खरंच त्याच्यामध्ये तो आत्मविश्वास आहे का, तो रिपीट करू शकतो का, याचा विचार कधीच कोणी करत नाही. त्याला रिपीट करायचं का किंवा त्याला त्याच्या व्यतिरिक्त नीट जेई करण्याव्यतिरिक्त आणखीन काही करण्याची इच्छा आहे का, याचा सुद्धा कधी कोणी विचार करत नाही. कित्येक विद्यार्थी इथं मी खितपत पडलेली पाहत आहे की ते नीट जेई करता करता बारावी नंतर मी रिपीट करत आहे, एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष करत राहतात आणि सक्सेस नाही मिळालं म्हणून त्यांनी त्यांच्या पूर्ण आयुष्याकडे एखाद्या निराश दृष्टिकोनातून पाहायला लागतात. त्यांच्या जीवनामध्ये पूर्ण निराशा येते. हे घडणं खूप आपल्या देशासाठी दुर्भाग्य आहे.
मित्रांनो, बारावी नंतरचा काळ हा अतिशय महत्त्वाचा काळ. एखादी डिग्री घेणं, एखादा आपलं कोर्स कंप्लीट करणं हे महत्त्वाचं असतं आणि आपण बारावीवरच राहून रिपीट करण्याचा प्रयत्न करायला लागतो. आपल्याला जर विश्वास नसेल की आपण जर सक्सेस होत नाही, आपला आत्मविश्वास इतका खंबीर नसेल, तरी आपण ते प्रयत्न दुसऱ्यांच्या बळावरती करायला लागतो आणि दुसऱ्यांचं बळ केवढं असतं, ते आपल्याला किती दिवस जाणार, आपलं बळच आपल्याला पुढे नेतं, हे लक्षातच घेत नाही आपण. मित्रांनो, तुमच्या सर्वांना माझी अत्यंत कळवळीची विनंती आहे की आपल्या महाराष्ट्रामधून I S I P एसमध्ये अत्यंत कमी रिप्रेझेंटेशन आहे. आपले I A S I P S मोजके आहेत. असं का? आपल्या दे आपल्या महाराष्ट्रामधून NEET JEE करण्याचं टॅलेंट ठेवणारे विद्यार्थी आहेत, ते I I T N बनू शकतात, नीट करून एखादे उत्तम डॉक्टर बनू शकतात. तर त्यातच त्याच गर्दीमध्ये हरवलेले I A S बनणारे विद्यार्थी नसतील का? पण मी सांगते, त्यांची दिशाभूल होत आहे. त्यांची दिशाभूल करून त्यांना एका वेगळ्या दिशेला लावून आपण त्यांचं जे फ्युचर आहे, त्यांचं भविष्य आहे, ते आपण पूर्ण पद्धतीने उद्ध्वस्त करत आहोत असं मला वाटतं. तर सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे, तुम्ही तुमच्या पाल्यांना पडताळा, त्यांच्यामध्ये कोणतं टॅलेंट आहे, त्यांना कुठं जायचंय, त्याच्यासाठीची त्यांची दिशा काय, तुम्हाला माहीत नसेल तर योग्य मार्गदर्शन मार्गदर्शकांकडे जा आणि त्यांच्यासाठी मार्गदर्शन आजच घ्या आणि आजच दिशा तुम्ही निर्भर करा. तुम्ही बिलकुल भिवू नका की NEET JEE केली नाही म्हणजे तुमचा विद्यार्थी तुमच्या त्याच्या जीवनामध्ये अपयशी ठरला असं बिलकुलच नाही. तो त्याच्या जीवनाची दिशा सुरुवातीपासून त्यांना त्याला डिसाईड करू द्या, त्याला निर्णय घेऊ द्या आणि त्या निर्णयाला त्याला जगू द्या, त्याला त्याच्यावरती प्रयत्न करू द्या आणि तो शंभर टक्के सक्सेस होणार म्हणजे होणार, ही खात्री मी तुम्हाला देते. मित्रांनो, मी I B I एसची संचालिका आहे आणि मी ज्या पद्धतीने आपल्या महाराष्ट्रामध्ये ग्रामीण भागासहित सर्वे केला त्यावेळी मला एक गोष्ट निदर्शनात आली की आपल्या महाराष्ट्रात हिरे आहेत जे I S I P S बनू शकतात. मला सांगा की आपल्या महाराष्ट्रामध्ये किती डॉक्टर्स किंवा किती इंजिनियर, बरं ते सोडा, तुमच्या जिल्ह्यात किंवा तुमच्या तालुक्यात किती डॉक्टर्स आणि किती इंजिनियर्स आहेत तुम्ही मोजू शकता का? नक्कीच याचं उत्तर नाही येणार आहे, कोणीही मोजू शकत नाही. पण या व्यवस्थेला एक I A S I P S हे किती हे म्हणलं तर तुम्ही नक्कीच उत्तर देणार, एक दोन जेही तिथले असतील ते तुम्ही सांगू शकता. तर या संपूर्ण व्यवस्थेला चालवणारे, या देशाला चालवणारे I S I P S बनण्याची जिद्द तुम्ही पूर्वीपासून जर बाळगली तर तुमचं सक्सेस नक्कीच तुमच्या योग्य वयात मिळून जाईल. मित्रांनो, आपल्याकडे I S I P S बनण्यामध्ये अपयश का आहे यावर मी तुम्हाला थोडंसं सांगू इच्छिते. आपण सर्वप्रथम नीट जेईचा प्रयत्न करतो, ते नाही जमलं तर आपण एखाद्या दुसऱ्या कोर्सला जातो. निराश मनाने आपण एखादा कोणताही डिग्रीचा कोर्स करण्याचा एक निर्णय घेतो. मग आपण शेवटी शेवटी ग्रॅज्युएशन फायनल फायनल इयरकडे यायला जातो आणि त्यावेळेला आपण विचार करतो की आता इथून पुढे माझं भविष्य काय.
मी काय करणार आहे? आणि तिथून स्वप्नांची झेप घ्यायला सुरू होते. आणि त्या झेपेमध्ये आपण हे पाहायला लागतो की आपलेच पाल्य, आपलेच विद्यार्थी आपल्याला म्हणायला लागतात की मला एकदा M P S C U P S C करून पाहावी लागेल, त्यात नक्कीच मला सक्सेस मिळेल. परंतु ते बळ, ते आत्मविश्वास त्यावेळी उरत नाही, कारण तुम्ही खूप काही सोसून तिथपर्यंत आलेले असतात. आणि त्यातल्या त्यात आपले पालक आपल्याला आपल्यावरती अत्यंत मोठ्या प्रमाणात त्यांनी त्यांचा आर्थिक खर्च सुद्धा लावलेला असतो. कुठेतरी तेही खचलेले असतात, मनाने सुद्धा, आत्मविश्वासाने सुद्धा आणि त्यांच्या आर्थिक परिस्थितीने सुद्धा. त्यांना तुमच्या ग्रॅज्युएशन होताना किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन होताना ही अपेक्षा असते की माझा पाल्य, माझा मुलगी, माझा मुलगा आता कमवावा, मुलगी असेल तर तिचं लग्न करावं. ही वेळ जेव्हा यायला लागते तेव्हा ते विद्यार्थी म्हणायला लागतात की मला आणखीन पुढे शिकायचं. परंतु त्यावेळेला ती तयारी कोणामध्ये नसते तर त्या पालकांमध्ये नसते, त्यांच्यामध्ये ते बळ नसतं आणखीन पुढे शिकवण्याचं. ती त्यांची मजबुरी असते आणि ती त्याच्यात त्यांची चूकही नाही. परंतु जर त्यांनी योग्य निर्णय योग्य वेळी वेळ घेतला असता आणि त्यांच्याच पाल्यांना त्यांनी योग्य दिशा योग्य वेळ दिली असती आणि त्यांच्या शिकण्याच्या वेळामध्येच त्यांना योग्य शिक्षण दिलं असतं तर त्यांनी त्यांच्या त्यांच्या यशाच्या शिखराला गेलेले असते. असे उदाहरणे मी पाहिलेत. तुम्ही ह्याचा विचार करू नका की मी कोणत्या क्षेत्रात जाते, मी आर्ट्स कसं घेऊ, मी कॉमर्स कसं घेऊ, हे तर आर्ट्स घेणं म्हणजे आपल्याकडे आपल्या स्टेटसला शोभणारं नाही किंवा हे खूपच कमकुवत लोकच आर्ट्स घेतात, असं काहीही नाही. तुमचं ध्येय तुम्ही निश्चित करा आणि त्या ध्येयासाठी ज्या पूरक गोष्टी आहेत त्या पूर्ण करायला लागा. नक्कीच तुमचा एक दिवस विजय होणार. मित्रांनो, I A S बनण्यासाठी तुम्ही एका वर्षामध्ये तयारी करून मी पुण्याला जातो, मी दिल्लीला जातो, दिल्ली तर सोडाच हो, दिल्लीपर्यंत सर्वजण जाऊ शकत नाहीत, त्याला आर्थिक परिस्थिती कारणीभूत असते आणि तेवढ्या दूर जाऊन I A एसची तयारी एका वर्षात करणं शक्य नसतं. कमीत कमी दहा लाख रुपये खर्चून एक वर्ष राहणं किंवा एका वर्षात सक्सेस नाही झालं तर तुम्हाला कमीत कमी तीन वर्ष द्यावे लागणं. ज्यांच्या खिशात तीस तीस चाळीस चाळीस लाख रुपये आहेत त्यांनी युपीएससीची तयारी नंतर करण्याची तयारी दाखवतात. परंतु मला सांगा, सर्वसामान्य ज्यांचे स्वप्न आणि त्यांच्यामध्ये टॅलेंट्स आहेत, गट्स आहेत, सगळं काही आहे, परंतु त्यांनी त्यांच्या योग्य वेळी निर्णय न घेतल्यामुळं त्यांनी दिल्लीला जाऊ शकतील का? त्यांनी पुण्याला जाऊ शकतील का? खर्च करू शकतील का? नाही. तुम्हाला दिल्लीला किंवा पुण्याला जाण्याची गरज नाही. जर तुम्हाला योग्य मार्गदर्शन करणारी जर एखादी यंत्रणा तुमच्या शहरामध्ये मिळाली तर त्याच्या आधारावरती तुम्ही तुमचं तुमचं सक्सेस तुमच्या योग्य वयामध्ये नक्कीच मिळवाल.
ही माझी खात्री आहे. तर मित्रांनो, जसं NEET JEE करण्यासाठी आपण अगदी पूर्वीपासून तयारीला लागतो, अगदी सहावीपासून आपण NEET जेईचे फाउंडेशन जॉईन करतो आणि आपण त्यावरती ह्याचा हा विचार करतो की आपण आपल्या NEET जेईला पहिल्या अटेम्प्टमध्ये काढू, आणि काही जण सक्सेस होतात आणि काही जण इंटरेस्ट नसल्यामुळं, कारण सहावी ते दहावीचं वय हे निर्णायक नसतं, हे फक्त सर्व गुण संपन्न करण्यासाठी, सर्व गुण म्हण मी याच्यासाठी म्हणते की तुमचे सर्व जे विषय आहेत, तुमच्या अभ्यासक्रमातले विषय आहेत, हे पक्क करण्याचं वय आहे दहावीपर्यंतचं. आणि त्यानंतर तुम्ही निर्णय घ्यायचा असतो की तुमचा इंटरेस्ट कुठं आहे, तुमच्या स्किल्स कुठं आहेत, तुमचं टॅलेंट कुठं आहे, तुमचं वीकर पोर्शन कोणता आहे, तुमचा स्ट्रॉंगर पोर्शन कोणता आहे, हे सर्व जाणून घेऊन दहावीनंतर निर्णय घ्यायचा असतो. तर माझं म्हणणं सर्वांना हेच आहे की दहावीपर्यंत सर्व विद्यार्थ्यांना शिकू द्या आणि नंतर निर्णय घ्या. त्या पद्धतीने युपीएससीची तयारी सुद्धा तुम्हाला अगदी पूर्वीपासून करणं महत्त्वाचं आहे. अगदी दहावीच्या नंतर तुम्हाला निर्णय घेऊन तुम्ही युपीएससीच्या तयारीला लागा आणि आत्तापासून तयारी करा. शंभर टक्के तुम्ही तुमच्या पाच वर्षामध्ये, येत्या पाच वर्षामध्ये किंवा नवीन अभ्यासक्रमानुसार जर ग्रॅज्युएशन चार वर्षाचं झालं तर येत्या सहा वर्षामध्ये तुमच्या वयाचं वर्ष एकवीस वर्ष पूर्ण आणि तुम्ही ग्रॅज्युएशन फायनल इयर ॲपेरिंग असताना तुम्ही I A S बनणारच. I A S बनण्यासाठी तुम्ही प्रयत्न सहा वर्ष केलेला असताना असं कोणीच तुम्हाला रोखणार असणार नाही की तुम्ही I A S बनणार नाहीत. तर मित्रांनो, तुम्ही तुमचं स्वप्न नक्की साकार करा, तुम्ही योग्य दिशेला जा आणि लातूरमध्ये I B I I S या नावाची एक्सक्लुसिव्हली फक्त युपीएससी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठीची ही एक इन्स्टिट्यूट आहे, जिथं तुम्हाला काउन्सिलिंग, फ्री काउन्सिलिंग, तुमची करिअर काउन्सिलिंग सुद्धा फ्री केली जाईल. आणि जर कुणाला युपीएससीच्या माध्यमातून I S I P S बनून त्यांचं एक सुवर्ण भविष्य लिहायचं असेल तर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, तुमच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा, खूप खूप धन्यवाद.